आपण पाहतात Muktidata News channel. दिग्रस येथे बौद्ध धम्म परिषद दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारला दिनबाई शाळेच्या पटांगणामध्ये दिग्रस येथे एक दिवसीय बौद्ध धम्म परिषद आयोजित केली आहे. या बौद्ध धम्म परिषदेचे अध्यक्ष पूज्य भंते प्राध्यापक डॉक्टर खेमधम्मो मुळावा, तर उद्घाटक पूज्य भंतेजी ज्ञानज्योती ताडोबा चंद्रपूर हे राहणार आहेत. या धम्म परिषदेला भंतेजी प्राध्यापक एम सत्यपाल महाथेरो औरंगाबाद, भिक्खू संघपाल मुंबई, भिक्खू आनंद मुंबई, भिक्खू इंद्रवंश औरंगाबाद, भिक्खू दयानंद मुळावा, भिक्खू नागघोष पुणे, भिक्खू ज्ञानरक्षित औरंगाबाद, भिक्खू धम्म चेतिया ताडोबा, भिक्खू अश्वघोष वटफळी, भिक्खू सत्यरक्षित मुळावा हे प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. या बौद्ध धम्म परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थींची शोभायात्रा काढण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून तर दिनबाई शाळेच्या पटांगणापर्यंत ही शोभायात्रा असेल. या धम्म परिषदेमध्ये तालुक्यातील व सर्व बौद्ध अनुयायांनी शुभ्र वस्त्र परिधान करून येण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.